सातारा शहर पोलिसांनी लखन भोसले याचा केला इन्काउंटर. पहा सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. 2 दिवसापूर्वी सातारा येथे छत्रपती प्रतापसिंह नगर रस्त्याला हार्मोनी पार्क येथे मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलेला 3 अज्ञात इसमांनी कोयत्याचा धाक दाखवून मंगळसूत्र हिसकावले. अखेर आज दिनांक 30/8/2025 रोजी आरोपी लखन भोसले हा पुण्यामध्ये सापडला असता सातारा शहर पोलीस स्टेशननी जागीच केला इन्काउंटर. लखन भोसले याला चोरी करणं पडलं महागात. सातारा पोलिसांची शिक्रापूरमध्ये कारवाई. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.